नमस्कार मित्रांनो, आज आपण महाराष्ट्र भूगोलविषयी स्पेशल नद्याविषयी 50 महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत, जे की नेहमी वेगवेगळ्या परीक्षेला विचारले जातात. चला तर सुरू करूया आजचा प्रश्न क्रमांक पहिला. महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी कोणती आहे? उत्तर गोदावरी नदी. गोदावरी नदीचा उगम कोठून होतो? उत्तर त्र्यंबकेश्वर, नाशिक जिल्हा. गोदावरी नदीला कोणते दुसरे नाव आहे? तर दक्षिण गंगा. प्रश्न क्रमांक 4, भीमा नदीचा उगम कोठे आहे? भीमाशंकर, पुणे जिल्हा. प्रश्न क्रमांक 5, गोदावरी नदी कोणत्या समुद्रात मिळते? उत्तर बंगालच्या उपसागरात. प्रश्न क्रमांक 6, पुणे शहरातून कोणती नदी वाहते? मुळा मुठा नदी. प्रश्न क्रमांक 7, चंद्रभागा नदीचे दुसरे नाव काय आहे? उत्तर भीमा नदी. प्रश्न क्रमांक 8, वैनगंगा नदी कोणत्या दिशेने वाहते? उत्तर ते दक्षिण दिशेने. क्रमांक 9, तापी नदीचा उगम कोठे होतो? उत्तर मुलताई, सातपुडा, मध्य प्रदेशमध्ये. प्रश्न क्रमांक 10, तापी नदी कोणत्या समुद्रात मिळते? उत्तर अरबी समुद्रात. प्रश्न क्रमांक 11, वर्धा आणि वैनगंगा यांच्या संगमाने कोणती नदी तयार होते? उत्तर प्राणहिता नदी. प्रश्न क्रमांक 12, कृष्णा नदीचा उगम कोठे होतो? उत्तर महाबळेश्वर, सातारा जिल्ह्यामध्ये. क्रमांक 13, कृष्णा नदी कोणत्या समुद्रात मिळते? उत्तर बंगालच्या उपसागरात. प्रश्न क्रमांक 14, पंचगंगा नदी कोणत्या जिल्ह्यातून वाहते? उत्तर कोल्हापूर जिल्हा. प्रश्न क्रमांक 15, गोदावरी नदीवरील सर्वात मोठे धरण कोणते आहे? उत्तर जायकवाडी धरण, छत्रपती संभाजीनगर. प्रश्न क्रमांक 16, ऊर्जा निर्मितीसाठी प्रसिद्ध कोयना धरण कोणत्या नदीवर आहे? उत्तर कोयना नदीवर. क्रमांक 17, कोयना नदी कोणत्या नदीची उपनदी आहे? उत्तर कृष्णा नदीची. प्रश्न क्रमांक 18, भीमा नदीची प्रमुख उपनदी कोणती आहे? उत्तर इंद्रायणी नदी. प्रश्न क्रमांक 19, वैनगंगा नदी कोणत्या नदीची उपनदी आहे? उत्तर गोदावरी नदीची. प्रश्न क्रमांक 20, तापी नदीवरील प्रमुख धरण कोणते आहे? उत्तर हातनूर धरण. प्रश्न क्रमांक 21, गोदावरी नदी महाराष्ट्रातून अंदाजे किती किलोमीटर वाहते? उत्तर 1465 किमी. प्रश्न क्रमांक 22, मन्याड धरण कोणत्या नदीवर आहे? उत्तर मन्याड नदीवर, नांदेड जिल्ह्यात. प्रश्न क्रमांक 23, पेंच नदी कोणत्या प्रदेशात प्रसिद्ध आहे? उत्तर नागपूर व भंडारा परिसरात. प्रश्न क्रमांक 24, पेंच प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर नागपूर जिल्ह्यात. प्रश्न क्रमांक 25, तापी नदीला स्थानिक लोक कोणत्या नावाने ओळखतात? उत्तर तप्ती नदी. प्रश्न क्रमांक 26, भीमा नदीची एकूण लांबी किती आहे? उत्तर 861 किलोमीटर. प्रश्न क्रमांक 27, वारकरी संप्रदायाशी कोणती नदी संबंधित आहे? उत्तर चंद्रभागा म्हणजे भीमा नदी. प्रश्न क्रमांक 28, गोदावरी नदीचा प्रवाह कोणत्या दिशेने आहे? उत्तर पश्चिमेकडून पूर्वेकडे.
प्रश्न क्रमांक 29, कृष्णा नदी महाराष्ट्रातील किती जिल्ह्यातून वाहते? उत्तर सुमारे 5 जिल्हे. प्रश्न क्रमांक 30, वारणा नदी कोणत्या नदीची उपनदी आहे? उत्तर कृष्णा नदीची. प्रश्न क्रमांक 31, तापी नदीची सर्वात मोठी उपनदी कोणती आहे? उत्तर पांझरा नदी. प्रश्न क्रमांक 32, भीमा नदीच्या काठी कोणते प्रसिद्ध तीर्थस्थान आहे? उत्तर पंढरपूर. प्रश्न क्रमांक 33, गोदावरी नदीच्या काठी कोणता कुंभमेळा शहर आहे? उत्तर नाशिक. प्रश्न क्रमांक 34, वैनगंगा नदीचा उगम कोठे आहे? उत्तर सिनी, मध्य प्रदेशमध्ये. प्रश्न क्रमांक 35, गोदावरी नदीची प्रमुख उपनदी कोणती आहे? उत्तर मंजिरा नदी. प्रश्न क्रमांक 36, मंजिरा नदीवरील प्रसिद्ध धरण कोणते आहे? उत्तर निजामसागर धरण. प्रश्न क्रमांक 37, कोयना धरण कोठे आहे? उत्तर सातारा जिल्हा. प्रश्न क्रमांक 38, तापी नदीची उपनदी गिरणा नदी कोठे मिळते? उत्तर जळगाव जिल्ह्यात. प्रश्न क्रमांक 39, गोदावरी नदी महाराष्ट्रातून कोणत्या राज्यात प्रवेश करते? उत्तर तेलंगणा राज्यात. प्रश्न क्रमांक 40, भीमा नदी महाराष्ट्रातून कोणत्या राज्यात वाहते? उत्तर कर्नाटक राज्यात. प्रश्न क्रमांक 41, वारणा नदीचा उगम कोठे आहे? उत्तर सह्याद्री पर्वतात, कोल्हापूर जिल्ह्यात. क्रमांक 42, कृष्णा नदी महाराष्ट्रातून पुढे कोणत्या राज्यात जाते? उत्तर कर्नाटक राज्यात. प्रश्न क्रमांक 43, वैनगंगा नदी महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यातून वाहते? उत्तर भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली. क्रमांक 44, तापी नदी महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यातून वाहते? उत्तर जळगाव. प्रश्न क्रमांक 45, गोदावरी नदीच्या काठी कोणते शहर वसले आहे? उत्तर नांदेड शहर. प्रश्न क्रमांक 46, कोयना प्रकल्प कोणत्या कारणासाठी प्रसिद्ध आहे? उत्तर जलविद्युत निर्मितीसाठी. प्रश्न क्रमांक 47, वारणा प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर कोल्हापूर जिल्ह्यात. प्रश्न क्रमांक 48, पंढरपूरच्या यात्रेशी कोणती नदी जोडली आहे? उत्तर चंद्रभागा नदी. प्रश्न क्रमांक 49, तापी नदीचा प्रवाह कोणत्या दिशेने आहे? उत्तर पूर्वेकडून पश्चिमेकडे. प्रश्न क्रमांक 50, महाराष्ट्रात दक्षिण गंगा म्हणून कोणती नदी ओळखली जाते? उत्तर आहे गोदावरी नदी. तर मित्रांनो, इथे आपण नदीविषयी महत्त्वाचे 50 प्रश्न बघितलेले आहे. व्हिडिओ आवडला तर चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये पुन्हा एका नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय बाय.